प्रतिक्रिया काय निकाल लागलेली आहे चित्र स्पष्ट झालेलं आहे काय सांगेल या ठिकाणी मुंबईचा शिवसेनेचा नगराध्यक्ष विजय घोषित झालेला आहे खरं तर हा विजय मोहोळच्या मोहोळ शहरातील माझ्या मतदार बंधू भगिनींचा विजय आहे तर या ठिकाणी तालुक्याचे आमदार राजबाब खरे असतील उमेशदादा पाटील असतील रमेशजी बारसकर असतील विप्टोपा देशमुख असतील या ठिकाणी खरं तर मदे जे रमेश आतापर्यंत सर्वसामान्यासाठी केलेलं काम होतं खरं तर त्याला विजय म्हणलं तर वागवं ठरणार नाही खर तर मोहोळच्या शिवसेनेकांनी व माझ्या बातदर शिवसेना मतदारांनी या ठिकाणी एकनाथजी शिंदेसाहेबांना ही मोहोळ नगरपंचायत गिफ्ट दिली म्हणलं तर वावगं ठरणार नाही खर तर या ठिकाणी आता मतदाराची जबाबदारी संपलेली आहे तर या ठिकाणी असतील व या ठिकाणचे विजय उमेदवार असतील पराभव उमेदवार असतील या ठिकाणी सगळ्याला मिळून या ठिकाणी मोहोळ शहराचा कायापलट करण्याचे अत्यंत गरजेचं आहे आणि जो आपण त्या ठिकाणी मतदारांना शब्द दिलेला आहे माहोळवासियांना शब्द दिलेला आहे या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू खरं तर रमेश यांना म्हणून चार माझे आमदार आणि विद्यमान आमदार या ठिकाणी खरं कॉर्नर सभा घ्यायला याबद्दल काय सांग खरंतर ज्या दिवशी त्यांनी कॉर्नर सभा घेतली त्या दिवशीच रमेश बारसकरचा विजय निश्चित झाला कारण का तर एखाद्या तळागाळातील कार्यकर्त्याला पाडण्यासाठी कोण जर एकत्र झालं तर ह्या ठिकाणी विजय हा तळागाळात काम करणारा सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणाऱ्या माणसाचा विजय होतो खरंतर रमेश बारोजकर यांच्या माध्यमातून ते धाव देतो यानंतर जिल्हा परिषद पंच समिती या ठिकाणी राजाभाऊ खरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेडपी पंचायत समिती असेल निवडणुका आम्ही लढतोय या ठिकाणी उमेददा पाटील असतील रमेशजी बारसकर असतील फिप्टोपा देशमुख असतील असं आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल व अनेक या ठिकाणी जे जे काय घडामोडी घडतील सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला अनगरकरांना पराभव करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल असाच संदेश या ठिकाणी तुमच्या माध्यमातून देतोय एखादा विजय झाला म्हणून आपण काही होरळून जाणार नाही या ठिकाणी ज्या ज्या या ठिकाणी संघटना असतील पक्ष असतील नेते मंडळ असतील सर्वांबरोबर बसून या ठिकाणी राजेभाऊ खरे निर्णय घेतील आणि राजाभाऊ खरे जे आमदार या ठिकाणी निर्णय घेतील तो सर्वस्व असेल आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पंचायत समिती झेडपी निवडणुका लढतो ओके